राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या स्मृतीला अभिवादन करतो. गुरुदेवांचे सेवक स्वर्गीय दुर्गा दुर्गादासजी रक्षक यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाई, माझे मित्र, माझे सहकारी शरद पाटील जी, उपस्थित सर्व रक्षक कुटुंबाचे मित्र परिवार, परिवार सदस्य, भावांनो, माय बहिणींनो, माझी जीवनसाथी, हा हा जो परिवार परिवाराने माझा सन्मान केलेला आहे त्याच्या लायकीचा नाही आहे. मी गरिबी सुद्धा पाहिलेली नाही. मी अत्यंत सधन कुटुंबात जन्मलो. माझे आईचे वडील हे गरीब होते, असं तुमच्या वडिलांबद्दल तुम्ही सांगितलं. माझ्या आईचे वडील नागपूरला जेव्हा आले ते एका ठिकाणी नोकरी करायचे, मग नागपूर आले, चिंधीचा व्यापार केला. मुरलीधरजी धीरण माझ्या आजोबांचं नाव. आणि त्या व्यवसायात पैसा कमावला. त्या माणसाने त्यावेळेस मुलींची हिंदीची शाळा काढली. लक्ष्मीदेवी धीरण कन्या विद्यालय जी आहे ती माझ्या आजीच्या नावाने, आईच्या आईच्या नावाने. तसा आपला संबंध आहे. पण खरंच मी गरिबी पाहिली नाही. मी एकोणीसशे सत्तर साली, माझे वडील फार लवकर वारले होते म्हणून सत्तर साली मी वायफळला शेती करायला गेलो. त्याच्या आधी जायचो त्या आजोबांकडे फक्त उन्हाळ्याच्या सुट्टीत, कारण नागपूरला आमच्या आजोबांनी, आईच्या वडिलांनी आम्हाला लहानपण मोठं केलं. आणि सत्तर साली जेव्हा मी शेती केली, ऐंशी एकर जमीन मला माझ्या भावाला मिळाली. आमच्या आजोबा चौदाशे एकर जमिनीचे मालक होते म्हणून. आणि ती ऐंशी एकर जमीन कोरडवाहू शेती ती पेरली, चार जोड्या विकत घेतल्या, एक रुपया माय माऊलीची मजुरी, अडीच तीन रुपये आमच्या पुरुष भावाची शेतातली मजुरी, इतकी कमी मजुरी देऊन ऐंशी एकरात शिल्लक काहीच राहिलं. आणि तेव्हा इंदिरा गांधींची घोषणा होती, गरिबी हटाव गरिबी हटाव. मी विचार केला की इतकी कमी मजुरी देऊन ऐंशी एकरात शिल्लक काहीच राहिलं नाही, तर मी माझं कुटुंब कसं पोसायचं? आणि या मजूर भावा बहिणींची मजुरी वाढली नाही तर गरिबी हटणार कशी?
आणि गावी मजुरी जास्त देत नाही कारण मी मोठा शेतकरी असेल, पण गावातला दुसरा कोणी शेतकरी याच्यापेक्षा जास्त मजुरी देत नाही. मग या गावाच्या गरिबीचं कारण कुठे आहे? मला स्वतःला मिळालेलं उत्तर असं, तेव्हा माझा रामगीतेशी परिचय झाला नव्हता, मला मार्क्स माहिती नव्हता, असं विशेष काही माहिती नव्हतं. मी फार जसं रक्षक साहेबांनी सांगितलं की ते बी ए कसं झाले तसाच मी पी एस सी झालो, अवांतर वाचन काही नाही. मला उत्तर हे मिळालं की या गरिबीचं कारण या गावात नाही, या गरिबीचं कारण शेतमालक शेतमजूर याच्यात नाही आहे, या गरिबीचं कारण या व्यवस्थेत आहे. ही व्यवस्था हे सांगते शेतमालकांना की कमीत कमी मजुरी द्या, जास्तीत जास्त काम करून घ्या आणि स्वस्तात स्वस्त सगळं जीवनावश्यक वस्तू या शहराला पुरवा, आणि या व्यवहारात जे काही शिल्लक राहील ती शेतमालक म्हणून तुमची दलाली, तुम्हीही मरू नका आणि मजुरांनाही मरू देऊ नका. अरे म्हटलं नाही, आपल्याला या व्यवस्थेचं दलाल व्हायचं नाही. गावातला मजूर भांडू शकत नाही, पण आपल्याला सुदैवाने याची सोय आहे. आपण या व्यवस्थेविरुद्ध उभं राहिलं पाहिजे आणि ही व्यवस्था आपल्या माध्यमातून जी गावावर गरिबी लादते आहे ह्याच्या विरुद्ध आपण संघर्ष केला. अत्यंत नम्रपणे सांगतो की आजही मी तोच प्रश्न विचारणारा की गावातल्या आमच्या माय मावल्यांची भावा बहिणींची मजुरी वाढली नाही, सबका साथ सबका विकास कसा होणार? याचं उत्तर मी शोधणार. महात्मा गांधींबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती, त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्धचा लढा का केला हे आपल्याला माहिती, वसाहतवाद काय होता हे आपल्याला माहिती. पण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी हे सगळं इतक्या सोप्या शब्दात सर्वसामान्य ग्रामनाथापर्यंत पोहोचवलं. कच्चा माल मातीच्याच भावे, पक्का होताची चौपटी न घ्यावे, ग्रामजन सुखी कसे व्हावे. हा गांधीवाद राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी किती सोप्या शब्दामध्ये मांडला हो. अनेकांना आता हे माहिती नसेल, आम्हाला नंतर माहीत झालं की मार्क्सवादी एक जर्मनीची महिला अर्थतज्ञ जिचं नाव रोझा लक्झमबर्ग, तिने हा विचार मांडलेला. तिने असं म्हटलं होतं की capital is not accumulated by only exploitation of labour, But capital is also accumulated by, capital is not accumulated by only exploitation of labor, but capital is also accumulated by exploitation of raw material. मजुरांच्या शोषणात शोषणात फक्त भांडवल संचय होत नाही, तर कच्च्या मालाच्या लुटीतनं भांडवल संचय होतो. गांधीवाद, राष्ट्रसंत तुकडोजीवादांचं हे म्हणणं किंवा रोजा लुक्झेंबर्गचं हे म्हणणं, काय फरक आहे? आणि तिने असं म्हटलं पुढे जाऊन की कॉलोनीज गुलाम देश याच्याकरताच आहे की तिथला कच्चा माल, तिथला स्वस्त मजूर लुटायचा, भांडवल संचय करायचं आणि औद्योगिकरण करायचं, विकास करायचा. आणि जेव्हा स्टीम इंजिनचा शोध लागला तेव्हा युरोपच्या देशांनी आपल्या उद्योगाकरता कच्चा माल आणि मजूर स्वस्त मिळावं म्हणून आफ्रिका आणि आशियाच्या देशांना गुलाम. तिला प्रश्न विचारला तेव्हा, हे गुलाम देश उद्या स्वतंत्र झाले तर मग या स्वतंत्र देशाच्या औद्योगिकरणाकरता, विकासाकरता भांडवल कुठं येणार आहे? तेव्हा उत्तर दिलेलं आहे की then there will be internal colonialization, अंतर्गत वसाहतवाद सुरू होईल आणि शहरांच्या उद्योगाच्या विकासाकरता खेड्याचं शोषण होईल. स्वतंत्र भारतात हे सुरू आहे. गोरा इंग्रज गेला पण काळा इंग्रज राज्य करतोय, हे आम्ही मांडत आहे. विदर्भात शेतकरी संघटना सुरू झाली, त्याचे साक्षीदार शरद पाटील आहेत. मी शरद जोशींना भेटून आलो मेच्या पहिल्या आठवड्यात एकोणीसशे ऐंशी मध्ये, आणि भेटून आल्यानंतर त्यांच्याबद्दलचा परिचयाचा लेख शरद पाटलांच्या अन्नदातामध्ये छापला गेला. मी शरद पाटला मी शरद जोशींकडे आकृष्ट का झालो? मी हे सगळं जेव्हा पाहत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे व्यवस्थेशी संबंधित आहे. आणि एक I S अधिकारी चाकणला कांद्याच्या भावाकरता आंदोलन करतोय, उपोषण करतोय. बातमी मी वाचतो, अरे म्हणतो वा रे वा, क्या बात है. जे देशाचं धोरण ठरवतात I S अधिकारीच ठरवतात ना, आणि तो I S अधिकारी नाशवंत कांद्याला भाव मिळावा म्हणून आंदोलन करतोय. ते म्हणतो फक्त कापसाला, धान्याला, सगळ्या शेतीमालाला भावाचा प्रश्न तो फार सोपा होतो. म्हणून मी शरद जोशींना भेटायला गेलो आणि शरद जोशींनी मला पहिल्या भेटीत काय सांगितलं, मी त्यांना म्हटलं त्यांची आंबेठांची शेती त्यांनी मला दाखवली पहिल्या. ती शेती पाहिल्यानंतर मी त्यांना म्हटलं तुम्ही ही शेती का विकत घेतली? कोरडवाहू शेती, हलकी जमीन.
ते मला म्हणाले की मी युनायटेड नेशन्समध्ये फर्स्ट डिकेड ऑफ डेव्हलपमेंट आणि सेकंड डिकेड ऑफ डेव्हलपमेंटचा अभ्यास केला आणि लक्षात असं आलं की जगातली गरिबी ही कोरडवाहू शेतीमुळे आहे, भारतात तर तीच परिस्थिती आहे. मग भारतातल्या गरिबीचं उत्तर शोधायचं असेल तर कोरडवाहू शेती नफ्याची करायला पाहिजे. आणि म्हणून मी ही कोरडवाहू शेती विकत घेतली, त्याच्यात भांडवल टाकायचं, टेक्नॉलॉजी टाकायची, मार्केटिंग स्किल टाकायचं आणि यांनी जर शेती नफ्याची झाली तर गरिबीचं उत्तर सापडलं. म्हटलं वा रे वा, क्या बात आहे, उडालंच मी असं. इतकं सुंदर आंदोलन ऐंशी ते त्र्याण्णव झालं, एक मोठं कुटुंब तयार झालं पूर्ण महाराष्ट्रात नाही पूर्ण देशात. मी ऑल इंडिया किसान समन्वय समितीचा अध्यक्षही झालो, चंदीगडच्या लुधियानाच्या जेलमध्ये राहण्याचं सौभाग्य मिळालं. प्रश्न लागला. आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जेव्हा त्या नवीन आर्थिक धोरणाचा बोलबाला सुरू झाला, आमच्या साहेबांनी त्याला पाठिंबा दिला, डंकेलला बिल्ला लावण्याच्या गोष्टी केल्या, मला पटलं नाही. त्यांना तीन वर्ष आतल्या आत विचारलं, मला जगात एक देश दाखवा, तिथे शेतकऱ्यांचे गरिबांचे प्रश्न सरकारच्या मदतीशिवाय सुटलेले आहेत. ते मॉडेल घेऊन घेऊन गावागावात जातात. त्यांना त्याचा राग आला. मी एकटा पडलो, दुसरी संघटना तयार केली नाही, छातीवरचा बिल्ला लावला नाही. अत्यंत नम्रपणे सांगतो, दुःख आहे याचं मला, मी शरद जोशींचा खुल्लम खुल्ला विरोध आणि आजही हे जाहीरपणे सांगतो की माझी चूक सांगा, मी आंबेठाणला जाऊन त्यांच्या फोटो समोर आज नाही आहेत नतमस्तक व्हायला तयार. सोन्याची सुरी आहे पोटात मारून घेतली. त्यांच्या विद्वतेची मी नखाची बरोबरी नाही करू शकत, जास्त बोलणार नाही. पण तुम्ही आज अमेरिकेची निवडणूक सुरू आहे ना, ट्रम्पचं भाषण आहे का? ट्रम्प काय म्हणतोय? मी चीनची इलेक्ट्रिक कार अमेरिकेत येऊ देणार नाही, त्याच्यावर शंभर टक्के दोनशे टक्के इम्पोर्ट ड्युटी लावीन. स्टेट इंटरव्हेन्शन आलं की नाही आलं? फ्री मार्केट आहे. दोन वर्षापूर्वी आम्हाला बारा हजार रुपये क्विंटल कापसाला भाव मिळाला. मोदींचं सरकार होतं, बाजार समितीची व्यापारी दलाल तोच. या वर्षी सात साडेसात हजार रुपये नाही मिळाला. सरकार मोदींचं, बाजार समितीची व्यापारी तोच, दलाल तोच. का झालं बाबा असं?
हो, दोन वर्षापूर्वी अमेरिकेत एक डॉलर सत्तर सेंट एक पाऊंड रुईचा भाव होता, म्हणून इथे भाव मिळाले. आज अमेरिकेत तो भाव पंच्याऐंशी सेंट नव्वद सेंट एक पाऊंड रुपये झाला आहे. म्हणजे एक रुपये सत्तर पैशाची वस्तू पंच्याऐंशी नव्वद सेंटला मिळते, नव्वद पैशाला मिळते. इथे भाव पडले. आता माझा प्रश्न असा, मी मोदींना पत्र टाकलं की अमेरिकेत तेजी तर आमच्या देशात तेजी, अमेरिकेत मंदी तर आमच्या देशात मंदी. अमेरिका आमच्या देशातले शेतीमालाचे भाव ठरवणार आणि अमेरिका जर आमच्या देशातले शेतीमालाचे भाव ठरवणार तर मोदीजी तुमच्या सरकारची गरजच काय आहे? काय चुकलो? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जो गांधीवाद सांगितला ना, कच्चा माल मातीच्या स्वभावे पक्का होताची चौपटी न घ्यावे, त्याला फार गांभीर्याने अभ्यास करण्याची गरज आहे. हे जे षडयंत्र आहे ना उद्योगपतींचं, हे समजून घ्यायला पाहिजे. माझ्या लेटर हेडवर एक वाक्य आहे, कापसाचे भाव कमी होतात पण कापडाचे भाव वाढतात असं का? त्याचं उत्तर कोणीच देत नाही, एकही सरकार देत नाही. हे मी मनमोहन सिंगांसमोर वायफळला जेव्हा ते तीस जून दोन हजार सहाला तेव्हाही त्यांच्यासमोर मांडलं होतं. त्या माणसानं मला प्रामाणिकपणे उत्तर दिलं होतं, जावंधिया जी जब भी जरूरत पड़ेगी इंपोर्ट ड्यूटी लगाने की तो अमेरिका का सस्ता कपास हम नहीं आने देंगे, उस पर इंपोर्ट ड्यूटी लगाएंगे. पण जेव्हा अमेरिकेत भाव पडल्यावर एक्सपोर्ट होत नाही तेव्हा एक्सपोर्ट सबसिडीचं काय? भावांनो, दिवसेंदिवस शेतीची अवस्था भयानक होत चालली. त्याला एक कारण काय दिलं जातं की शेतीत माणसं जास्त आहेत, ती माणसं शहराकडे आली पाहिजेत, शेतीवरचा दबाव कमी झाला पाहिजे. कारण की शेतीची जीडीपी ही बारा टक्के आहे, चौदा टक्के, अठरा टक्के असं सांगितलं जातं आणि त्याच्यामुळे तिथे असणारी पन्नास टक्के साठ टक्के माणसं कमी व्हायला पाहिजे. बरोबर आहे, पण शहरात आली तर रोजगार आहे का? नाही. बेकारीचं संकट केवढं मोठं. पण हे सांगत नाही की शेतमजुराची मजुरी वाढवली पाहिजे. कारण का? कारण शेतमजुराची मजुरी वाढवली तर मग ती शेतीमालाच्या उत्पादन खर्चात धरावी लागेल. मग शेतीमालाचा उत्पादन खर्च वाढला तर सगळ्या गोष्टी त्या किमती वाढतील आणि मग त्याला महागाई म्हणून बोंबलायचं. अरे बाबा, असं आपण ज्योतिबा फुल्यांचं नाव घेतो सगळ्यात, ज्योतिबा फुल्यांच्या नावाने सगळ्या ओबीसीच्या संघटना, मला माफ करा मी मारवाडी, मला बोलायचा अधिकार नाही, पण सांगतो, ज्योतिबा फुलांच्या शेतकऱ्यांच्या आकूचं प्रकरण तिसऱ्याचं पहिलं वाक्य आहे. गोऱ्या इंग्रज सरकारनं सरकारी अधिकाऱ्यांचे पगार वाढवून शेतकऱ्यांवर नाना प्रकारचे कर लावून शेतकऱ्यांना कर्जबाजारी केली. हे प्रकरण तिसऱ्याचं पहिलं वाक्य आहे. स्वतंत्र भारतात काय सुरू आहे? पहिल्या वेतन आयोगापासून तर सातव्या वेतन आयोगापर्यंत अभ्यास केला. माझा विरोध नाही बरं वेतन आयोगाला, स्पष्ट करतो. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे हा तर्क देताना की वेतन आयोगाचं वेतन तुम्ही जर वाढवता, आमच्या असंघटित माय मावल्यांचं का नाही वाढवत, आमच्या असंघटित भावा बहिणीचं का नाही वाढत, जे माती गोट्याचं शेतात काम करतात त्यांचं एवढंच वाढवतं. आधीच सांगत नाही. तुम्ही पाचवं सहावं सातवं वेतन आयोग, पंचवीसशे पन्नास रुपये पाचव्या वेतन आयोगाचं कमीत कमी वेतन, सहाव्या वेतन आयोगाचं कमीत कमी वेतन सात हजार रुपये, सातव्या वेतन आयोगाचं कमीत कमी वेतन अठरा हजार. दर दहा वर्षांनी वेतन आयोग येतो, अडीच ते तीन पट वेतन वाढतं. शेतमजुरांचं वेतन वाढलं का? कोणत्याही पक्षाच्या डाव्या उजव्या सांगावं ना, यात का वाढलं नाही याचं उत्तर द्यावं. मग वाढलेलं वेतन देण्याकरता शेतीमालाचे भाव काय पाहिजे किंवा सबसिडी काय पाहिजे याचं उत्तर द्यावं. हे उत्तर दिल्या जाणार नाही. कारण कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेमध्ये प्रचारक कसा असावा याच्यावर एक अध्याय आहे. मी त्या अध्यायातल्या फक्त काही गोष्टी आपल्याला वाचून दाखवतो. कामातुनी, गाण्यातुनी, हसण्यातुनी, व्यसनातुनी, चालता बोलता प्रचारवाणी रंगे त्याची. प्रचारक असे बालकात बालक, तरुणाशी बोलाया तरुण सम्यक, वृद्धाशी द्यावा अनुभव तात्विक त्याचे पाशी. मुळात जाऊनी सेवा वाढवावी, मुली माझी कला उपजावी, तरुण तरुणी दोघांतेही लावी गाव सेवेला. हे व्यसनमुक्ती केंद्र आहे ना, व्यसन व्यसन धान्यांच्या घरी संगते, परी नीट करावया त्याची मती, गाव न चुके कल्पांती प्रचारकाचा. सगळ्या ह्याच्यावर कसा प्रचारक असावा, त्याचं काय ज्ञान असावं, वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत. आणि आजच्या आधुनिक याच्यात प्रचारकाचं खूप महत्व आहे. पाटील साहेब इथे आहेत, ते नागपूरच्या मास कम्युनिकेशनचे डिपार्टमेंट होते, विकास झाडेजी आहे. आणि आपण सर्वांनी गणपती दूध प्यायला चमत्कार पाहिला की नाही पाहिला? आठवतं? मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, टीव्हीवर सगळीकडे गणपती दूध प्यायला, गणपती दूध प्यायला. मनोहर जोशी स्वतः गणपतीला गणपतीला दूध पाजत आहे. एवढी ताकद आहे हो प्रचारकाची. आणि ही प्रचारकाची ताकद या अज्ञानी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये त्याच्याकरता एक अध्याय लिहिलेला. विशेष न शिकलेला माणूस त्या काळात प्रचारकाची महिमा होतो. आज दुर्दैवानं गरिबांचा प्रचारच दाबला जातो, गरिबांच्या गरिबीचे प्रश्न पाडले दिले जात नाही, त्याला भ्रमित केला जातो. उत्पादन वाढव, कोणी म्हणतं बांबू लाव, कोणी म्हणतं शेवगा लाव, कोणी म्हणतं आवळे लाव, कोणी म्हणतं झिरो बजेट शेती कर, कोणी म्हणतं नैसर्गिक शेती कर. कोणी हे सांगत नाही धान्याचे भाव थोडेसे वाढले, टोमॅटोचे भाव थोडेसे वाढले, कांद्याचे भाव थोडेसे वाढले, त्याच्या विरुद्ध बोंबलतात. आज नाही वाटत. माझं तर असं मत आहे की ही महागाई नाही आहे. जसा शेअर बाजार वाढतो त्याचा आनंद होतो, जसा शेतीमालाचे भाव वाढले तर त्याचा आनंद व्हायला पाहिजे आणि तो भाव स्थिर करायला पाहिजे, म्हणजे तो गरीब शेतकऱ्यांना मिळायला सुरुवात होईल. त्याची व्यवस्था केव्हा होईल हो? कापसाचे भाव दोन वर्षापूर्वी एक लाख रुपये खंडी झाले, मालकांनी कापसाचे भाव वाढवून टाकले. आज पंचावन्न हजार साठ हजार रुपये खंडी आहे. कापसाचे भाव कमी झाले का? कुठे जातो पैसा? मी मिल मालकांच्या सभेत प्रश्न विचारला, तेवढे जावंधिया जी आपकी बात सही है, रॉ मटेरियल सस्ता मिलता है, पर हमारे केमिकल महंगे हो गए, मजदूरी महंगी हो गई, स्पेअर पार्ट महंगा हो गया. शेतकऱ्याकरता हे नाही का? त्याचा खर्च नाही वाढला, त्याच्या पोराचं शिक्षण नाही वाढलं, त्याच्या स्वास्थ्याची सेवा नाही वाढली, त्याच्यावर नाही बोलत. मोदी साहेब म्हणतात मी सहा हजार रुपये देतो. कशाला देता रे बाबा सहा हजार रुपये? उपकार करता का? आपल्या खिशात देता का? मोदी साहेबांनी एक एक लाख कोटी साठ हजार रुपये उद्योगपतींचं कॉर्पोरेट टॅक्स कमी केले. या बजेटमध्ये परदेशी कॉर्पोरेट टॅक्स पाच टक्क्यांनी कमी केला आणि मनरेगामध्ये फक्त अडुसष्ट हजार रुपये दिले, अडुसष्ट हजार रुपये. मनमोहन सिंग सरकारने तर पहिल्या बजेटमध्ये चाळीस हजार कोटी रुपये दिले होते, तेव्हा दहा लाख कोटीचं देशाचं बजेट होतं. निर्मला सीतारामन ताई प्रत्येकाला सांगतात, कांग्रेस के जमाने में इतने दिए हमने, इतने पट ज्यादा दिए, इतने दिए हमने, इतने पट ज्यादा दिए. निर्मला ताई सीतारामन जी तेव्हा दहा लाखाचं बजेट चाळीस हजार कोटी मनरेगाला, आज अठ्ठेचाळीस लाख कोटीचं बजेट, दोन लाख कोटी रुपये मनरेगा करता का दिले नाही? मनरेगा करता दिले असते तर शेतीतलं काम रोजगार हमीशी जोडता आलं असतं, शेतकऱ्यांना तणनाशक वापरून वातावरण खराब करावं लागलं नसतं, इंधनाचं काम तुम्ही करून दिलं असतं, मिलेट मिलेट करता ज्वारी लावणाऱ्याला सबसिडी दिली असती आणि गावात पैसा गेला असता तर देशातल्या सामान्य माणसाची क्रयशक्ती वाढली असती, तर उद्योग वाढले असते, तर रोजगार वाढले. विनोबा भावेबद्दल मी खूप नाराज होतो भूदानामुळे. पण विनोबाचं साहित्य वाचलं, लक्षात आलं की विनोबा भावे नुसतं भूदात भूदात नाही केलं, त्यांनी शेतीमालाचा भाव मागितलेला आहे, त्याचा प्रचार प्रसार होत नाही. शेवटचं एक सांगतो, कुठे आहे सगळं मर्म? विनोबांनी हे मर्मावर बोट ठेवलेलं आहे. विनोबांनी म्हटलंय पैसा लफंगा आहे. अर्थशास्त्राचा केवढा मोठा सिद्धांत मांडला होता. त्या पैशाच्या लफंगीगिरीवर बोट ठेवलं बरोबर, त्या लफंगगिरीचा लाभार्थी मी आहे. मी नागपूरला एक प्लॉट विकत घेतला. ज्ञानेश्वरजी, रवी मानव आले होते माझ्या घरात, पाहिला त्यांनी ते घर. तीन हजार स्क्वेअर फूट प्लॉट मी वर्धा रोडवर घेतला एकोणीसशे बहात्तर साली, दीड रुपया स्क्वेअर फूट. तेव्हा माझ्या गावाची तीन एकर जमीन मी तो प्लॉट विकत घेऊ शकलो असतो. आज मी माझ्या गावाची वीस एकर इरिगेटेड जमीन विकली तर तो प्लॉट घेऊ शकतो. माझा प्रश्न आहे, मी विचारला हा महाराष्ट्राच्या सगळ्या मंत्र्यांना टीव्हीवर, लोकमत चॅनलवर, काका नो मी काय मेहनत केली त्या प्लॉट, त्याची किंमत इतकी वाढली, पण माझी जी शेतजमीन ते एका धान्याचे हजार धान्य होतात, संपत्तीचा गुणाकार होतो, त्याची नाही वाढली. काय कारण आहे? कोणी उत्तर देत नाही. हो, विनोबांनी म्हटलं होतं पैसा लफंगा आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ कांचन मुक्ती करा असा नव्हता. जसा एखादा लफंगा वस्तीत असला, वस्तीमध्ये अशांतता, त्याच्यावर नियंत्रण केलं, वस्तीत शांतता येते. पैसा लफंगा आहे, या लफंग्याच्या लफंगेगिरीवर समाजाचं नियंत्रण पाहिजे, हे विनोबांचं म्हणणं होतं. दुर्दैवानं आज या लफंगेगिरीवर लफंग्यांचं उद्योगपतींचं नियंत्रण आहे, म्हणून समाज संकटात आहे. म्हणून वीस हजाराचा शेअर बाजार ऐंशी हजार होतो आणि भाजपचे नेते ढोल वाजवतात की पाच वर्षात चौपट झाला, शेतमजुराची मजुरी चौपट का झाली? हो, शेतकऱ्याचा नफा चौपट दुप्पट जाऊ द्या, चौपट जाऊ द्या, दुप्पट का झाला नाही? हो, मला एवढंच म्हणायचं आहे की आजच्या या दिनी मी लाल किल्ला काढला नाही, मरेपर्यंत काढणार नाही, चमचेगिरी करणार नाही. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची आणि दुर्गादास रक्षकांची शपथ घेऊन सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना ज्याच्याकरता दिली होती, माणसाला माणसासारखा जगण्याचा अधिकार देणारी राजकीय आर्थिक सामाजिक व्यवस्था निर्माण करण्याची ही शपथ घेऊन आपण सगळेजण कामाला लागू आणि हा स्वर्ण भारत पुन्हा स्वर्ण भारत करूया, हीच आपल्या सगळ्यांच्या चरणी विनंती. आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे आणि ऋणातच राहण्याची मला आनंद आहे. नमस्कार, जय हिंद.